के डी एम सीमार्फत चारशे नव्वद जागांसाठीची जाहिरात निघाली होती. त्या अनुषंगाने चौदा डिस्ट्रिक्ट्समध्ये पंचवीस सेंटर्स आहेत जिथे ही एक्झाम्स आम्ही कंडक्ट करणार आहे. अ, जी जाहिरात आली होती त्यामध्ये एकोणसाठ हजार पाचशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत अर्ज भरलेले आहेत. हे सगळे विद्यार्थी अ, या एक्झाम्सला सामोरे जातील. ही एक्झाम जी आहे ही नऊ, दहा, अकरा आणि बारा सप्टेंबर या चार दिवसात आम्ही अ, घेणार आहोत आणि प्रत्येक दिवशी अ, तीन सेशन्समध्ये ही एक्झाम्स राहणार आहे. तर सगळ्यांना ॲडमिट कार्ड वगैरे सगळे आम्ही इश्यू केलेले आहेत आणि आमचे आमच्या के डी एम सीमार्फत पण आम्ही समन्वयक अधिकारी आणि निरीक्षक असे लोकांचे आम्ही अधिकाऱ्यांचे आम्ही ऑर्डर्स इश्यू केलेले आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी हजर राहतील. चौदा लोकेशनला चौदा समन्वयक अधिकारी राहणार आणि पंचवीस ठिकाणी पंचवीस जे केंद्र आहेत तिथे पंचवीस निरीक्षक असे आम्ही समन्वयक आणि निरीक्षक असे नेमलेले आहेत. तर ते बेसिकली एक्झाम्स किती लोक समोरे जातात त्यानंतर अ, निकालाचे डेट आपण ठरवू शकू.